हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना मीटरचं अस्तर घेतलेलं आहे मी आणि आपल्याला ना योगपट्टी ब्लाऊज कटिंग करायचं आहे. आणि इकडे ना साडेआठची घडी आहे, तर बघा तुम्ही साडेआठच्या घडीचं ब्लाऊज क म्हणजे चौतीस साईजचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे आपल्याला. आणि बघा आता मी ना इथं फ्रंट पार्टने बॅक पार्टसाठी कापून घेतले आणि हे तर स्लीवसाठी आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता ना दोघं पार्ट एकच साथमध्ये आपल्याला कटिंग करायचे, बॅक पार्टने फ्रंट पार्ट. बघा हे पहिले अशी घडी केली मी आणि नंतर त्याच्यानंतर बघा परत डबल घडी केली, म्हणजे फोर फोल्ड घडी केली. बघा चार कपडे, चार म्हणजे घडी आहे. आणि बघा इकडे ना मला ब्लाऊजची लांबी घ्यायची आहे, ब्लाऊजची लांबी घेते मी इथं पंधरा घेते. आणि इकडनं बघा आता शोल्डर घेते, साडेपाच शोल्डर घेते, बघू शकता तुम्ही. आणि मुंडा आहे ना सहा घेते हे बघा. आणि इकडे ना पुढचा गळा घेते साडेसहा, गोल गळा आहे साडेसहा घेतला. हे मुंड शोल्डर साडेपाच घेतले, बघू शकता. मुंडा सहा घेतला आहे, पुढचा गळा साडेसहा घेतला आणि दोन इंच आहे ना अडीच इंच म्हणजे रुंदीला गळा रुंदीचा अडीच इंच घेतलेला आहे. आणि बघा इकडनं आहे ना साडेआठची आपल्याला छाती घडी आहे साडेआठची आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि इकडे बघा आठ घेते आणि दीड इंच एक्स्ट्रा. असं काही छान असं मस्त ब्लाऊज कटिंग करून घेऊ आपण. बघा आता मी कट करून घेते. बघा शोल्डर आता कट करून घेऊ आणि आता पुढचा गळा आहे ना हा कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्ट निघून जाईल. बघा छान असं मस्त योगपट्टी ब्लाऊज कटिंग आहे. तुम्ही पहिल्यापासून लास्टपर्यंत व्यवस्थित बघा, तुम्हाला एक एक स्टेप समजमध्ये येईल. आणि तुमच्याकडे जर असं आठ साडेआठ घडीचं ब्लाऊज असेल ना, योगपट्टी म्हणा का फोर टक्स म्हणा, तर तुम्ही असं थोडंसं बघून कटिंग करू शकता. आणि बघा इकडे ना योगपट्टी काढायची मला, इकडनं मी ना साडेतीन घेतलेलं आहे, बघू शकता. आणि इकडनं आहे ना अडीच घेतलं आहे, अडीचने हे साडेतीनचं जे माप आहे ना ते व्यवस्थित जोडायचं आहे आपल्याला. आणि बघा आता कट करून घेते मी योगपट्टी.
छान अशी कट झालेली आहे. आणि बघा आता माप घेते योगपट्टीचं. इथं मी ना सव्वा तीनच घेतलं, जास्त नाही घेतलं, कारण आहे ना माप थोडं कमी आहे. आणि इकडे ना दोनचे हे टक्स घेतलं, इकडनं बी दोनवरतीच घेते. हा तिसरा टक्स आहे, बघू शकता तुम्ही, आपण दोनवरती घेतलेला आहे. आणि हा चौथा टक्स आपण दोनवरती बघा खूप छान असा मस्त राऊंड आलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा योगपट्टी ब्लाऊज असं फ्रंट पार्ट एकदम छान असं कटिंग झालेलं आहे. आणि आता बॅक पार्ट तुम्हाला कटिंग करून दाखवते मी. बॅक पार्ट बघा तुम्ही आता छान असं मागून आहे ना किती पार्ट आहे ते बघून तुम्हाला दाखवते मी. मापचं ब्लाऊज आहे ते तीनच आहे, तर मी इथं साडेतीन घेते. मस्त डिझाईनचा गळा घेतला आहे छोटासा असा अंदाजाने. बघा छान असा ही साडेतीनची पाठ आहे, नॉर्मल अशी डिझाईनचा गळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथून आहे ना असं मस्त त्याला कोना काढायचा आहे. खूप छान असं मस्त ब्लाऊज वेअर करून खूप छान दिसतो हा गळा. तुम्हाला बघा ओपन करून दाखवते मी. थोडासा कपडा एक्स्ट्रा आहे, फिटिंग करतो ना मग तेव्हा इकडे तिकडे होतो तो कपडा, त्याच्यापेक्षा पहिलेच कापलेलं बरं. बघा छान असा मस्त मट गळा झालेला आहे, बॅक पार्ट आहे. आणि आता स्लीव पण कट करून घेऊ आपण. स्लीवसाठी बघा तुम्ही आता कितीची स्लीव आहे, दहाची आहे ना, तर इथे ना अकरा घेते मी स्लीव. आणि इकडे साडेतीनचं माप घेते बघा. मच्छी कट आहे छान असा, अकराची स्लीव आहे. बघा स्लीव झालं, बॅक पार्ट झालं, फ्रंट पार्ट झालं, योगपट्टी ब्लाऊज कटिंग आहे. जर तुम्हाला हा माझा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला तर बघा बघा योगपट्टी ब्लाऊज पूर्ण कटिंग करून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.